हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदर पर्स करणार आहे. षटकोनी आकाराची, अगदी साधा षटकोन आहे की षटकोन कसा करायचा हे आपण अगदी काही फार वर्षापूर्वी बघितलेलं आहे, तर तसाच षटकोन केला आहे आणि फक्त त्याला बॉर्डरमध्ये रुंदीला पट्टी टाकली आहे, त्यामुळे भरपूर रुंद आहे ही पर्स. अशी चांगली तीन बोटाची पट्टी आहे त्याला आणि जेवढा पट्टा आहे हा वर लावलेला तेवढाच बेस आहे त्याचा. आणि असे सुंदर पर्स करायला तुम्हाला खूप आवडेल. याची जर तुम्ही रुंदी बघितली तर ती नऊ इंच आहे, वेगळी पट्टी आहे ही थोडी, नऊ इंच रुंदी आहे याची. आणि वजन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलं आहे. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला, अगदी सोपं आहे करायला आणि छान मॅचिंग अशी आपण कोणालाही देऊ शकतो. गिफ्ट म्हणून तुम्ही देऊ शकता बर्थडेला वगैरे तुमच्या मैत्रिणीला. तर अशी सुंदर पर्स करायला तुम्हाला खूप आवडेल. चला तर मग पॅटर्न पहा आणि करायला सुरुवात करा, पण त्याआधी लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला पटकन आपण ही बॅग करायला सुरुवात करूया. बॅगसाठी आपण ही लोकर घेतो आहे, सुई घेतली आहे थ्री पॉईंट फाईव्ह, थोडी जाड आहे लोकर छान. तर आपण तुम्हाला जेवढ्या मापाचा हवं असेल त्याप्रमाणे माझ्यापेक्षा जास्त कमी जास्त रोज करू शकता राऊंड्स. तर आपण सुरुवात करणार आहे चार चेन करून. Chain four, ring of chain four, slip knot करून घेतली, स्लिप स्टिच आणि एक दोन तीन चार, ट्विस्ट होणार नाही असं पाहून पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडून घेतला. आता या रिंगमध्ये, ही रिंग तयार झाली आहे, या रिंगमध्ये काय करायचं आहे पहा, दोन डबल क्रोशे दोन चेन असं सहा वेळा. तर पहिला डबल क्रोशे एक तीन चेनचा केला, दोऱ्याचा वेढा घेऊन या रिंगमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीन टाके आहेत सुईवर, तीनाचे दोन, दोनाचं एक, हे झाले दोन डबल क्रोशे. आता दोन चेन, परत दोन डबल क्रोशे, तर असं सहा वेळा करा. जाता जाता आपण हा दोराही हाईड करत आहे. Double crochet one, double crochet two in the same space, same ring, परत दोन chain, double crochet two, chain two, repeat six times. पाच वेळा झाला आहे आपलं करून, दोन चेन केल्या शेवटच्या, परत दोन डबल क्रोशे, शेवटच्या नाही आहे या, दोन डबल क्रोशे शेवटचे, double crochet one, double crochet two, म्हणजे आता दोन दोन डबल क्रोशे सहा वेळा आले आपले, one two three four five six आणि सहा कॉर्नर आले. परत दोन चेन आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने जोडून घ्या.
तर हा छान असा चौकोन तयार झाला आपला, ज्याच्यात सहा कॉर्नर आहेत आणि सहा डबल दोन दोन डबल क्रोशेचे सहा गट आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की प्रत्येक डबल क्रोशेवर एक एक डबल क्रोशे. पहिल्या डबल क्रोशेवर तीन चेनचा पहिला डबल क्रोशे केला, हा दुसरा डबल क्रोशे, दोन डबल क्रोशेवर दोन डबल क्रोशे आणि या गॅपमध्ये एक डबल क्रोशे, दोन चेन, एक डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, दोन चेन आणि त्याच गॅपमध्ये पुन्हा एक डबल क्रोशे. असं आपल्याला सहा वेळा रिपीट करायचा आहे. पहा, परत पुढचे दोन डबल क्रोशे आले तर या डबल क्रोशेवर डबल क्रोशे, वन टू आणि मग गॅप आली दोन चेनची तर इथे काय पुन्हा तर एक डबल क्रोशे, दोन चेन, एक double crochet, double crochet one, chain two, double crochet one in chain two space. असा व्ही केला आपण चेन टू स्पेसमध्ये. परत पुढच्या दोन डबल क्रोशेवर double crochet, double crochet one, double crochet two, परत गॅपमध्ये तसाच व्ही, असं सहा वेळा करा. पाच वेळा झाला आपलं. आता ती दोन डबल क्रोशेवर दोन डबल क्रोशे झाले, शेवटची गॅप आली आहे त्यात परत व्ही म्हणजे एक डबल क्रोशे, दोन चेन, एक डबल क्रोशे. आणि आता हे दोन डबल क्रोशे पुढचे केलेलेच आहेत, त्यामुळे पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून. तर हा झाला दुसरा राऊंड आणि आपला छान षटकोनी आकार येत चालला. आता हेच रिपीट करायचं आपल्याला, बाकी काहीच नाही. आता काय चार डबल क्रोशे झाले एकूण दोन चेनच्या गॅपमध्ये, तर या चारही डबल क्रोशेवर एक एक डबल क्रोशे. तर पहिले मी इकडचा डबल क्रोशे करत आहे, हा शेवटी करू आपण, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला तीनच करता येतील, दोन आणि हा तीन. एक डबल क्रोशे आहे राहिलेला, हा शेवटी करू सगळ्यात. परत या गॅपमध्ये व्ही करायचा म्हणजे एक डबल क्रोशे, दोन चेन, एक double crochet, double crochet one, chain two, double crochet one. परत हे चार डबल क्रोशे आता लाईनशीर दिसतात इथे, तर चारही याच्यावर एक एक double crochet, double crochet one, two, three, four. चार डबल क्रोशेवर चार डबल क्रोशे केले. परत गॅप आली दोन चेनची, तर इथे व्ही करायचा, एक डबल क्रोशे, दोन चेन, एक डबल क्रोशे.
परत हे चार डबल क्रोशे आहेत त्यावर एक एक डबल क्रोशे, तर असं सहा वेळा करा. पाच वेळा झालं आपलं करून डबल क्रोशेवर डबल क्रोशे आणि गॅपमध्ये व्ही. तर आपण शेवटच्या गॅपमध्ये हा व्ही म्हणजे एक डबल क्रोशे, दोन चेन, एक डबल क्रोशे. आता आपल्याला माहीत आहे की जेव्हा आपण सुरुवात केली तेव्हा चार डबल क्रोशे नव्हते केले, आपण तीनच केले होते. त्यामुळे ह्या पहिल्या टाक्यावरचा डबल क्रोशे करायचा आहे तो करू आपण आणि तिसऱ्या या चेनशी स्लिप स्टिचने जोडून घ्या, म्हणजे हा झाला षटकोन छान. आता असा हा वाढवत जा जेवढा मोठा करायचा आहे तुम्हाला. मेथड हीच दरवेळेस की प्रत्येक, आता इथे सहा डबल क्रोशे झाले मध्ये पहा दोन दोन चेनच्या गॅपमध्ये, तर या सहाही डबल क्रोशेवर एक एक डबल क्रोशे आणि या दोन चेनच्या गॅपमध्ये एक डबल क्रोशे, दोन चेन, एक डबल क्रोशे, असंच रिपीट करायचं. पुढच्या वेळेस आठ होतील, इथे सहाचे पाच, दोन होते आधी, मग चार, सहा, आता आठ, दहा, जेवढा तुम्हाला हा षटकोन मोठा करायचा आहे तेवढं तुम्ही करा आणि दोन सारखे करा. म्हणजे जर तुम्ही अशी एक दोन तीन ओळी राऊंड झाले आपले, तर असे जर सात राऊंड केले तर दोन्हीकडे सात सात राऊंड करा, किंवा सहा केले तर सहा सहा करा. आणि मग पुढचं कसं करायचं ते मी सांगते. दोन पीसेस करून ठेवा. दोन षटकोन झाले आहेत आपले पूर्ण करून. एकच रंग दाखवला होता मी तुम्हाला, पण तो कमी पडेल की काय असं वाटलं म्हणून मी पांढऱ्याने केले हे तीन ओळी इकडच्या आणि तीन ओळी इकडच्या पण. आणि याची आपली रुंदी झाली आहे नऊ इंच. आता याला दोन असे भाग केल्यावर एकमेकांना जोडण्यासाठी सिंगल क्रोशेची ओळ करायची आहे. तर ती सिंगल क्रोशेची ओळ कशी करणार आहे आपण, की पांढऱ्याने करू आणि ती पण बॅक लूपमध्ये क-, सॉरी बॅक बॅक लूप नाही, फ्रंट पोस्टसारखी रॉंग साईडनी करू. तर दोऱ्याची स्लिप not करून घेऊ आपण पांढऱ्या रंगाने. आणि आता हे जे इथे शेवटचे खांब आहेत या खांबांमध्येच आपण स्लिप not करून घेऊ. तर पहिले आधी नुसतं जोडून घेऊ. बघा असं आपण फ्रंट पोस्ट सिंगल क्रोशे पाठीमागून करतोय. काय केलं आपण, सुई खांबाला लपेट, बॅक साईडनी चाललं आहे आपल्या, रॉंग साईडनी खांबाला लपेटून असं टोक समोर घेतलं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, दोनाचा एक केला. असं प्रत्येक टाक्यामध्ये एक एक front post single crochet wrong साईडनी म्हणजे बॅक साईडनी आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि मग जेव्हा दोन चेनची गॅप येईल तेव्हा काय करायचं मी सांगते. आधी आपण हे अठरा टाके होईस्तोवर केलेलं आहे आपण, तर अठरा हे सिंगल क्रोशे करून घेऊ. दोन दोन करत वाढत जातात आपले. तर हे इथे सुरुवातीला दोन होते, दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा आणि अठरा, असे अठरा होईस्तोवर आपण केलेले आहे. तर हे मी इथपर्यंत करून घेते, दोन चेनची गॅप येईस्तोवर. प्रत्येक टाक्यात एक एक फ्रंट पोस्ट सिंगल क्रोशे करून घेतला आपण. आता इथे दोन चेनची स्पेस आली आहे, तर इथे आपण एक चेन करू आणि परत प्रत्येक टाक्यात एक एक फ्रंट पोस्ट सिंगल क्रोशे.
असं प्रत्येक वेळेस जेव्हा दोन चेनची स्पेस येईल तेव्हा एक चेन करून पुन्हा फ्रंट पोस्ट सिंगल क्रोशे करायचं. तर असं पूर्ण राऊंड करून घ्या हे दोन्ही भागांना. अठरा फ्रंट पोस्ट सिंगल क्रोशे झाल्यावर एक चेन करायची आणि मग परत पुढचे अठरा front post single crochet back साईडने. पूर्ण राऊंड झाला आपला सिंगल फ्रंट पोस्ट सिंगल क्रोशेचा. आता पहिल्या फ्रंट पोस्ट सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिचनी जोडून द्या, गाठ मारा, दोरा कापून घ्या आणि सगळे दोरे हे हाईड करून घ्या. आता आपल्याला बेल्ट करायचं. आता बेल्टसाठी किती रुंद करायचं बघा. आधी आपण हे एवढं ओपन ठेवणार याचं, दोन्ही सहा दोन दोन चेनच्या गॅप आहे ना त्याच्या मधली भाग मधली जागा, किंवा थोडं इथपर्यंतही ओपन ठेवलं तर चालेल. तर आपण इथून किती येतं बघा, हे एवढं, तर हे जवळपास अठ्ठावीस एकोणतीस इंच आहे. तर हे अठ्ठावीस इंच प्लस आपल्याला धरायला जितकं हवं असेल, समजा आपण असं जर मोजलं तर अठ्ठावीस प्लस साधारण एवढा बेल्ट पाहिजे आपल्याला, तर अठ्ठावीस प्लस हे वीस बावीस म्हणजे अठ्ठेचाळीस, तर साधारण चार फूट किंवा साडेतीन चार फूट असा आपण बेल्ट करून घेऊ. आणि बेल्ट आपण या रंगाने करणार आहे. तर या रंगाने अशा चेन करून घ्या की ज्याची लांबी साडेतीन फुटापर्यंत येईल आणि मग प्रत्येक टाक्यात फक्त एक एक सिंगल क्रोशे असे साधारण चार किंवा पाच ओळी करायचे. हे मी एकशे नव्वद टाके घातलेले आहेत, कारण की आपण सारं सरळ हिशोब केला तर हे अठरा टाके आहेत आणि इथे एक चेनची गॅप आहे तिथे एक टाका होईल म्हणजे एकोणीस, तर पाच वेळा एकोणीस एकोणीस म्हणजे एकोणीस पाचशे पंच्याण्णव टाके यालाच लागतील, कारण आपण हे टाक्या टाक्यात सरळ शिवूनच घेणार आहे टॅपॅस्ट्री निडलनी, त्यामुळे ते पंच्याण्णव वरती पंच्याण्णव असे साधारण पं एकशे नव्वद वगैरे टाके मी केलेले आहे. आता पहिले पहिली ओळ आपण काय करू की बॅक बंपमध्ये, कारण की आपल्याला हे बेल्ट म्हणून करायचं आहे, तर ही वेणीसारखी विण जी आहे ती दोन्हीकडनं छान दिसली पाहिजे, म्हणून आता हा आपण पहिला टाका सोडून द्या इथला मागचा बंप, आणि पुढच्या बंपपासून बॅक बंप म्हणजे असा पाठीमागे जो असे सरळ सरळ धागे आहेत पाहिलेले दिसतंय, तर याच्यामध्ये आपल्याला एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. एक, पुन्हा दुसऱ्या याच्यात एकच ओळ अशी, आणि मग पुढच्या वेळी सरळ नेहमीसारख्या प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे अशी करायची आहे. दोन, तीन, हा जो पाठीमागे एक आडवा धागा असतो छोटूसा त्याच्यामध्ये आपण सुई घालून सिंगल क्रोशे करत आहे. पहा ही समोरची व्ही व्हीची विण आहे, एरवी आपण असं टाक्यात घालतो पण तसं न घालता आता आपण इथे मागे हा जो आडवा धागा आहे याच्यामध्ये सुई घालून सिंगल क्रोशे करतो. यामुळे काय होतं, शेवटची जी ओळ असते तिथेही अशी वेणी वेणी येते आणि पहिली जी ओळ आहे तिथे पण अशी वेणी वेणी येते.
ती दिसायला पट्ट्याच्या वेळेस सुंदर दिसेल म्हणून आपण असं करत आहे. तर पहिली ओळ फक्त अशी करायची आहे, नंतर तीन ओळी साध्या टाक्यामध्ये जसं आपण नेहमी करतो, म्हणजे ही ओळ झाली की एक चेन करायची, पलटवायचं आणि जसं आपण टाक्यामध्ये नेहमीप्रमाणे करतो तसं प्रत्येक एक चेन करून पलटवायचं आणि प्रत्येक टाक्यात जशी एरवी नेहमी करतो तशी सिंगल क्रोशे करायचे. असं ही एक ओळ झाली, आणखीन तीन ओळी करा म्हणजे आपला बेल्ट होईल. आता आपण हे बघू की फूल एक मध्ये लावायला आपण करणार आहे या बॅगच्या मध्यभागी असं पांढरं फूल आणि दोन हिरवी पानं, तर ती कशी करायची ते बघू आपण. तर गुलाबी रंगाने आधी मॅजिक लूपमध्ये सहा सिंगल क्रोशे करा, एक चेन काढली, एक चेन, सहा single crochet, one two three four five six. दोरा ओढून मॅजिक लूप बंद करून टाका. पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. आता यातच फक्त आपल्याला एक फूल करायचं आहे, याला गाठ मारून घेऊ आपण. हा सहा चेनची रिंग झाल्यावर कोणत्याही एका रिंग टाक्यामध्ये पांढरा दोरा जोडून घ्या. Chain three, one two three, three incomplete double crochet म्हणजे थ्री डी सी टॉक करायचा आहे. पहिला इनकम्प्लीट डबल क्रोशे झाला, दोऱ्याचा वेढा घेऊन आत घालायचा, डबल क्रोशे करतो तसा दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर आणि दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाक्यातून काढायचा. दुसरा झाला आणि हा तिसरा. तीन इनकम्प्लीट डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, परत तीन चेन करायच्या आणि त्याच टाक्यामध्ये स्लिप स्टिच करायची. सहा टाक्या सहा पाकळ्या करायच्या आहेत, म्हणजे ही झाली पहिली पाकळी. नंतर दुसऱ्या टाक्यामध्ये याचीच पुढची स्लिप स्टिचनी जायचं पुढच्या टाक्यामध्ये, परत तीन चेन, पुन्हा एकदा पहा आता पाकळी, नंतर तीन इनकम्प्लीट डबल क्रोशे, लांब टाका घ्यायचा थोडा, one incomplete double crochet, two incomplete double crochet, three. चार टाके असतात, दोऱ्याचा वेढा घेऊन चारही टाक्यातून काढायचं, तीन चेन करायच्या आणि त्याच टाक्यामध्ये स्लिप स्टिचने जोडायचं.
ही झाली दुसरी पाकळी. पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करायची आणि तिसरी पाकळी करायची. Slip stitch in the next stitch. Again chain three, three D C tog, chain three, slip stitch in the same stitch. अशा सहा पाकळ्या करून घ्या. शेवटच्या पाकळी पूर्ण झाल्यावर तीन चेन केल्या, त्याच टाक्यात पुन्हा स्लिप स्टिच केली, म्हणजे ही पाकळी पूर्ण झाली. आणि आता पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच करायची असते तर ती केलेलीच येते, त्यामुळे टाका मोठा करा. बॅक साईडनी ही जी पुढची पाकळी ज्या टाक्यात केली आहे आपण या टाक्यात, तर त्या टाक्यामध्ये आपले हे हा टाका सुईत अडकवून बाहेर काढा. दोरा कापून गाठ मारून घ्या, सगळे दोरे हाईड करून घ्या. हे फूल झालं आहे आपलं, आपण ते असं मध्ये लावणार आहोत आणि दोन पानं करायची आता इथे छोटी हिरवी, आणि मग हिरव्याच यांनी कॉर्ड लावून आपण अशी यात अडकवायला, जसं आपण की coin bag ला करतो ना तसं करायचं आहे. तर या हिरव्या लोकरीची सुद्धा आपण छोटी छोटी दोन पानं करूया. एक अगदी सिंपल पान करू आपण. सात चेन करा, one two three four five six seven eight, आठ करा. सात याच्यात करायचं आहे आपल्याला. आठ चेन केल्या, chain eight, sing skip first, single crochet in second, half double crochet in next, double crochet in next. एक सिंगल क्रोशे केला, एक हाफ डबल क्रोशे केला, एक डबल क्रोशे केला. पुढच्या टाक्यात दोन double crochet, double crochet two in next, double crochet one, double crochet two, double crochet one in next, एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, एवढे तीन केले. मग पुढच्या याच्यात दोन डबल क्रोशे, मग परत इकडे एक डबल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे आणि एक single crochet, half double crochet, single crochet. नंतर एक चेन करा आणि त्याच टाक्यात पुन्हा सिंगल क्रोशे. आता पुढच्या टाक्यात हाफ डबल क्रोशे, तिन्ही टाक्यातून एकदम काढायचा हाफ डबल क्रोशे म्हणजे. पुढच्या टाक्यात डबल क्रोशे, एक सिंगल, एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, मग पुढच्या टाक्यात दोन double crochet, double crochet one, त्याच टाक्यात डबल क्रोशे टू, आणि मग तीनच टाके राहिले, एक डबल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे आणि एक single crochet. Double crochet one, half double crochet one, and single crochet one. आणि मग या अपोजिट साईडचा जो टाका आहे हा त्याच्यामध्ये सिंगल क्रोशे करा. बस गाठ मारा की हे छान पान असं तयार झालं. तर असे चार पानं करा आणि जसं मी फूल सांगितलं आहे तसे दोन फुलं करा, म्हणजे मागे पुढे दोन्हीकडे आपल्याला लावता येईल. तर असं इकडे गाठ आल्यामुळे टोकही आलं छान. तर असे फुलं आणि हे दोन पानं अशी आपण इथे एम्ब्रॉयडरीसारखं करून घेऊ. असंच बॅक साईडनी करायचं. आणि जो बेल्ट करेल तो फक्त टॅपेस्ट्री निडलने शिवून घ्यायचा आहे. दोन्ही या आपण जे फ्रंट पोस्ट डबल क्रोशेच्या ओळी केल्या ना त्याला शिवून घ्यायचं आहे. आणि मग सगळ्यात शेवटी आपण इथे या गुलाबी कलरच्या यांनी लोकरीनी बॉर्डर करू. तर एवढं मी पूर्ण करते आणि मग बॉर्डरच दाखवते. हा असा पट्टा पूर्ण करून घेतला आहे आपण चार ओळीचा. आणि त्यानंतर एक बाजू मी शिवून घेतली आहे. टॅपेस्ट्री निडलनी म्हटलं मी पहिले, पण त्यापेक्षा सिंगल क्रोशेनी शिवावं म्हटलं, छान वेणीसारखी विण येते. आता आपल्याला या दोन्ही बाजू व्यवस्थित लावायच्या एकमेकांवर, म्हणजे हे फुलावर फूल आलं पाहिजे दोन्ही साईडचं मध्यभागी, आणि हे पानांची डायरेक्शननी सारखी आली पाहिजे. तर म्हणून आपण इथे एक मार्कर लावून घेऊ. मी इथे मार्कर लावून घेतले आहेत म्हणजे बरोबर आपलं मोजून येईल. आणि आता हे ओपन ठेवायचं आहे आपल्याला, इथून आपण सुरुवात करू. तर हा दोरा हा दोरा जोडून घेऊ आपण इथे. यातला जो कॉर्नर आहे <clears throat> कॉर्नरचा पहिला टाका तिथे जोडू, घट्ट करून घ्या. <clears throat> एक चेन करा इथे आणि मग पुढच्या टाक्यापासून, हे ओरिजिनल आपल्या षटकोनाचे जे टाके आहेत ते नाही घेत आहे आपण, जी आपण सिंगल क्रोशे केले ना पाठीमागून फ्रंट पोस्ट सिंगल क्रोशे, तर त्याच्यात सुई घालून इकडचा एक टाका आणि इकडचा एक टाका असा आपण सिंगल क्रोशे करणार. परत पुढच्या ह्याच्यात सुई घाला, इकडचाही पुढचाच घ्या, मध्ये सोडू नका, सोडलं की सगळं तुमचे गणित चुकेल. परत सिंगल क्रोशे, पुढचा टाका, इकडचा पुढचा टाका, असं धरा म्हणजे बरोबर पुढचा टाका दिसतो आणि सिंगल क्रोशे.
तर हे जसे सिंगल क्रोशे केले मी इकडे तसेच सिंगल क्रोशे इकडचे पहा तुम्ही झालेले, तर असं दिसेल आपलं पूर्ण झाल्यावर. आणि मग शेवटी आपण इथे सुद्धा एक बॉर्डर करणार आहे, ती मी तुम्हाला दाखवते. हे आपलं दोन्हीकडनं शिवून झालं आहे आणि असे बॉक्स टाईप षटकोनी छान आपली बॅग तयार झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की इथे फक्त एखादी अशी या गुलाबी रंगाने स्लिप स्टिचची ओळ करावी असं मला वाटत आहे. तर मी स्लिप not करून घेतली आणि आपण इथे स्लिप स्टिच करू आता याच्यावर. फक्त स्लिप स्टिचची एक ओळ, आणि वाटलं तर तुम्हाला आतमध्ये सुद्धा करू शकता तुम्ही याच्यामध्ये पांढऱ्यांच्यामध्ये. तर अशा स्लिप स्टिच करत जा कॉर्नर येईस तर. आणि मग कॉर्नरला काय करायचं मी सांगते. Slip stitch in each stitch till corner, ही या टाईपचं. कॉर्नरपर्यंत आलं की आपण इथे तीन पिको करणार आहे, तीन चेनचा, पाच चेनचा, किंवा सॉरी पाच चेनचाच करू आधी. पाच चेनचा पिको स्लिप स्टिचने, मग या गॅपमध्ये सिंगल क्रोशे, मग सात चेनचा picot, one two three four five six seven slip स्टिचने, परत सिंगल क्रोशे त्याच गॅपमध्ये. ही कॉर्नरची गॅप आहे आपली दोन दोन चेनची, आणि मग याच गॅपमध्ये पाच चेनचा picot, one two three four five. आणि इथे किंवा सरळ सिंगल क्रोशेनी केलं तर चालेल मला वाटतं. पाच चेन सिंगल क्रोशे, सात चेन सिंगल क्रोशे, पाच चेन सिंगल क्रोशे असं जरी केलं तरी चालेल. आता इथून पुढे पुन्हा स्लिप स्टिच, स्लिप स्टिचनीच करते मी कारण दोन्ही आधीचे स्लिप स्टिचनीच केले. आता परत पुढच्या टाक्यापासून स्लिप स्टिच, पुढचा कॉर्नर येईस तर कॉर्नर आला की परत असे तीन पिको, म्हणजे वरचे दोन सोडले तर खालच्या चार कॉर्नरला असे पिको करू म्हणजे छान दिसेल.
दिसतंय? असाच कॉर्नरला पिको इथे करणार, इथे आणि इथे चार, वरचे दोन राहू द्या. तर एवढं मी पूर्ण करून घेते आणि असं दोन्ही बाजूनी करू आपण. एका बाजूचे माझे चारही करून झाले आहेत. आता दुसऱ्या बाजूचे करताना मी तुम्हाला पुन्हा दाखवते चार आपलं हे पिको कसे कराय करायचे ते. तर दुसऱ्या बाजूचेही आपण स्लिप स्टिच केले आहे इथपर्यंत. आता जेथे कॉर्नर आला हा दोन चेनची गॅप, तर इथे सिंगल क्रोशे करायचा आधी, पाच चेन, पाच चेनचा पिको स्लिप स्टिचनी, one two three four five, पाच चेन स्लिप स्टिचनी पिको, सिंगल क्रोशे पुन्हा त्या दोन चेनच्या गॅपमध्ये, मग सात चेनचा पिको, परत स्लिप स्टिचनी one two three four five six seven आणि स्लिप स्टिचनी पिको, मग पुन्हा सिंगल क्रोशे आणि मग पुन्हा पाच चेनचा पिको. बस असंच करायचं आहे. स्लिप स्टिच झाली, मग परत इथे सिंगल क्रोशे, मग पाच चेनचा pico, one two three four five आणि इथे परत स्लिप स्टिच. आणि नंतर शेवटी इथे परत सिंगल क्रोशे करायचा. जसं तिकडे सुरुवातीला केला होता, याच्या सुरुवातीला सिंगल क्रोशे केला, मग पाच चेन स्लिप स्टिच, पुन्हा सिंगल क्रोशे, सात चेन स्लिप स्टिच, पुन्हा सिंगल क्रोशे, पाच चेन स्लिप स्टिच, मग सिंगल क्रोशे आणि आता पुढे स्लिप स्टिचेस सगळ्या पुढचा कॉर्नर येईपर्यंत. बस असं चार वेळा करायचं. अशी ही आपली मस्त बॅग तयार झाली आहे षटकोनी. आता याचा हा एवढा पट्टा राहिला आहे छान. आता राहिला आपण फक्त काय करणार, मी इथे एक गोंडा लावणार आहे, इथे आणि इथे दोन गोंडे मोठे मोठे एवढे एवढे. आणि आता फक्त आपल्याला याला अडकवायला काहीतरी करायचं आहे की जेणेकरून हे लॉकसारखं करता येईल. तर त्यासाठी आता हे इथे हिरवेच आहे, तर आपण हिरवंच करून बघू कसं दिसतंय ते. जसं आपल्याला माहीत आहे की हे शेवटच्या ह्याच्यात अठरा सिंगल क्रोशे एकूण, तर आपण त्याच्यामध्ये करेक्ट असं इथे एक हिरवा दोरा जोडून घेऊ.
आणि यासाठी इथे आता इतक्या चेन करायच्या आहेत आपल्याला की डबल याला राऊंड घेऊन फुलाला इथपर्यंत आलं पाहिजे. तर एवढ्या चेन करते मी, म्हणजे इकडचं या बाजूला जोड सुरुवात केली की ते इकडच्या फुलाला जोडायचं आहे. तर मी तेवढं करते. चेन्स साधारण चाळीस पन्नास तर कराव्याच लागतील आपल्याला. एक, दोन अशा चेन करू आपण. एकावन्न चेन केल्या आहेत मी साधारण. आणि आपण असं घेऊन बघायचा अंदाज की या फुलाला लपेटून असं जर गेलं हे तर परत बरोबर इथपर्यंत येतं की नाही, तर बरोबर येत आहे साधारण आता. तर त्या ज्या ठिकाणी आपण सुरुवात केली होती तिथेच आपण स्लिप स्टिचनी जोडून घेऊ किंवा सिंगल क्रोशेनी जोडून घेऊ. हे पूर्ण झालं आहे माझ्या बावन्न चेन केल्या मी. आणि हे फुलाला असं अडकवून आपण यात कितीही सामान भरलं तर छान असं <clears throat> फुलाला अडकवल्यामुळे हे हिरवी दांडी असल्यासारखं वाटतं छान. आणि यात फुल भरल्यावर हे व्यवस्थित असं लॉक होईल पूर्ण. तर असंच आपण दुसऱ्या बाजूलाही करून घेऊ इकडे, आणि मग दोन्ही पूर्ण करा. बाकी सगळेच पिशवीचं बॅग झाली आहे आपली पूर्ण आता. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला ही करायला, आणि थोडी लहान केली याहून तरी छान दिसेल. जसं या लोकरीत मला अजून थोडासा अंदाज नाही आलेला, त्यामुळे मला असं वाटलं की ही गुलाबी कमी पडेल की काय. तसंही आता गोंडे केले की कमीच पडेल, म्हणजे आता नाही कमी पडणार, पण हे जर पूर्ण गुलाबीनी केलं असतं तर थोडं कमी पडलं असतं. पण मला असं वाटतं की एक रंगाने केली असती आणि थोडी एक राऊंड लहान केली असती तर आणखीन छान झालं असतं. तर तुम्हाला हवं तर तुम्ही तशी करू शकता किंवा जी आहे तशीसुद्धा क छान आहे, वापरायला एकदम मस्त आहे मोठी असल्यामुळे. तर चला पटकन लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.